श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र म्हणजेच शिवाची महान रात्र आणि ही महान शिवरात्र एवढी महत्त्वाची आहे की तिचा वापर आपण कसा करून घेतला पाहिजे हीच माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला सर्वात अधिक आध्यात्मिक महत्त्व आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होतो आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी निसर्ग व्यक्तीला त्याच्या आध्यात्मिक शिखरावर चढवत असतो आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी महाशिवरात्र ही अतिशय महत्त्वाची तिथी आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून हे एक पवित्र मिलन उत्सव सुद्धा आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी आध्यात्मिक साधना आणि ध्यान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि ज्यामुळे आत्मिक शांती आणि नकारात्मकतेचा नाश होतो. मंडळी, महाशिवरात्र ही अंधार आणि अज्ञानावर विजयी मिळवून देण्याची रात्र मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिव याच दिवशी लिंगरूपाने पहिल्यांदा प्रकट झाले होते आणि म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करून शिवलिंगाची पूजा केली जाते. या दिवशी उपवास आणि जागरण केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी मिळते आणि पापमुक्ती होऊन मोक्ष प्राप्त होतो असे आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवर शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि म्हणून या दिवशी आपण व्रत करून महादेवांची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. परंतु या महाशिवरात्रीच्या दिवशी काही नियमांचं पालन करणं सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी आपण काही महत्त्वाचे नियम पाळले तरच आपल्याला या महाशिवरात्रीचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं आणि म्हणून यंदा महिलांनी महाशिवरात्रीला घरात अवश्य पाळा हे नियम. या दिवशी चुकूनही या एका रंगाची साडी ही आपल्याला चुकूनही घालायची नाही. तसेच या तीन स्त्रियांनी चुकूनही या दिवशी व्रत करू नका. 99% स्त्रियांना माहीत नाही, नाहीतर तुम्हाला याचा आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून जाईल आणि घरात गरिबी, दरिद्रता येईल. तुमच्या मागे संकट, अडचणी सुरू होतील.
तसेच या महाशिवरात्रीला पूजा सकाळी करावी की संध्याकाळी, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही महत्त्वाचे नियम सांगणार आहे तर हे नियम घरातील प्रत्येक स्त्रियांनी पाळायचे आहेत. जर या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही या नियमांचे पालन केले तर नक्कीच महाशिवरात्रीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. ज्या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा पार पडला तो दिवस म्हणजे महाशिवरात्री. आणि हाच दिवस आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र व महादेवाच्या व्रतपूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो. जो व्यक्ती पूर्ण समर्पणाने विधिवत महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करतो व व्रत करून मनोकामना मागतो त्या भक्ताची, त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा महादेव नक्कीच पूर्ण करतात अशी धार्मिक मान्यता आहे. सर्व शिवभक्तांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की महाशिवरात्रीचा उपवास तुम्हाला असेल तर सकाळी लवकर उठा आणि गरम पाण्याने तुम्हाला अंघोळ करायचे आहे. त्यामुळे शरीराची अशुद्धी जी आहे तर ती दूर होईल. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. स्वच्छ कपडे म्हणजे कुठेही फाटलेले किंवा मळलेले असे कपडे या दिवशी परिधान करू नये असे सांगितले जाते. या दिवशी आपलं मन स्वच्छ राहण्यासाठी, या व्रताचं संपूर्ण फळ मिळावं यासाठी आपल्याला स्वच्छ शुभ्र वस्त्र जरूर घाला. आता या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नये किंवा स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये, तर पहा, या दिवशी काळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी काळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालू नका. भगवान शंकराला काळे कपडे हे अजिबात आवडत नाही. यामुळे जर या दिवशी तुम्ही व्रत करणार असेल, महादेवाची पूजा करणार असेल तर चुकूनही तुम्ही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नका. जर आपण या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर त्यामुळे दुर्भाग्य येते, धनहानी आणि आजारी होण्याची खूप जास्त शक्यता असते. त्यामुळे पुरुषांनी, महिलांनी तसेच घरातील मुलांनी या दिवशी चुकून सुद्धा काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. जरी तुमच्या घरात लहान मुलं असेल, ते व्रत करणार नसेल तर त्यांना सुद्धा तुम्ही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्ही परिधान करू नका. त्याऐवजी तुम्ही या दिवशी शक्य असेल तर पांढरे शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करा.
स्त्रियांनी सुद्धा पांढऱ्या रंगाच्या साड्या परिधान केल्या तरी सुद्धा चालणार आहे. पूर्ण पांढरे वस्त्र तुम्ही परिधान करू नका. म्हणजेच काय, पूर्ण ब्लाऊज तुमचा पांढऱ्या रंगाचा आहे, साडी सुद्धा पांढऱ्या रंगाची आहे, त्यावर कुठलेही लाल पिवळ्या रंगाची डिझाईन नसेल तर अशा साड्या सुद्धा तुम्हाला घालायच्या नाही. पांढरे वस्त्र तुम्ही परिधान करणार असेल तर त्यावरती लाल रंगाची, पिवळ्या रंगाची जी काही डिझाईन असेल तर ती असायलाच हवी. तर असे पांढरे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही इतर लाल, पिवळा, हिरवा जे कोणते रंग आहेत तर त्या रंगाचे तुम्ही कपडे परिधान केले तरी सुद्धा चालेल. आता आपण पाहूया की महाशिवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत किंवा असे कोणते पुरुष आहे ज्यांनी चुकूनही करू नये. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट, मेहनत करत असतो, परंतु त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केलं, कष्ट केले तरीही त्याचं फळ जे आहे तर ते मला मिळत नाही. तर काय होते की काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून विशेष तिथीवरती होत असतात आणि आपण महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांची उपासना सेवा करत असतो आणि अशा वेळी जर या स्त्रियांनी किंवा या पुरुषांनी उपवास केला तर त्याचे दोष जे आहेत तर ते त्यांनाच लागत असतात. तर त्यामध्ये पहिली स्त्री किंवा पुरुष आहे जे नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करतात, दुसऱ्यांचा वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार किंवा वाईट त्यांच्याबद्दल बोलणे किंवा सतत वाईट गोष्टी करत असणे, इतरांना सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने जर अशा व्यक्ती त्रास देत असेल तर अशा स्त्री आणि पुरुषांनी चुकूनही महाशिवरात्रीला उपवास करू नका. या दिवशी जरी तुम्ही उपवास केला तर या उपवासाचं तुम्हाला कोणतंही फळ जे आहे तर ते मिळणार नाही. या उलट त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला भोगावे सुद्धा लागू शकतात. यानंतर पुढची व्यक्ती आहे ती म्हणजे ज्या स्त्री आणि पुरुषांचा देवावर विश्वास नाही, देवावर श्रद्धा नाही किंवा श्रद्धेने जर तुम्ही व्रत करणार नसेल तर अशा स्त्री आणि पुरुषांनी सुद्धा या दिवशी व्रत करू नका. जर तुमच्या मनात देवतांची श्रद्धाच नसेल आणि हे व्रत तुम्ही जर केलं तर या व्रताचं तुम्हाला कोणतंही फळ जे आहे तर ते मिळणार नाही. त्यानंतर ज्यांची तब्येत खूप बारीक आहे, ज्यांना वजन वाढवायचे आहे तर त्यांनी सुद्धा उपवास टाळावा, कारण महाशिवरात्रीला उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा देखील येऊ शकतो. कारण हा उपवास आदल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त तुम्ही महादेवाची उपासना केली तरीही तुम्हाला या महाशिवरात्रीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल.
तसेच ज्यांना वारंवार भूक लागते, ज्यांचे डायजेशन खूप फास्ट आहे, त्यांनी सुद्धा उपवास करू नये. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या एखादी स्त्री किंवा पुरुष आजारी आहे, तर अशा व्यक्तींनी सुद्धा महाशिवरात्रीचा उपवास चुकूनही करू नका. जरी तुम्ही या दिवशी उपवास केला तर त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हालाच भोगावे लागणार आहे आणि याचा पश्चाताप देखील तुम्हाला करावा लागू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तींनी महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तर तो चुकूनही करू नका. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे, तर अशा अवस्थेत शरीराला पोषणाची खूप जास्त प्रमाणामध्ये गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरती वाईट विपरीत परिणाम जे आहेत तर ते सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा शिवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू नका. तुम्ही फक्त या दिवशी नामस्मरण केले तरीही त्याचं शुभफळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. यासोबतच ज्या महिला स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत, लहान बाळ आहे, तर अशा महिलांनी सुद्धा महाशिवरात्रीचा उपवास करू नका, कारण त्यांना सुद्धा जास्त कॅलरीज, प्रथिने आणि द्रव्य पदार्थ जे आहेत तर त्याची आवश्यकता असते आणि जर तुम्ही या दिवशी उपवास केला तर दूध कमी होऊ शकते, ज्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तर तो आवर्जून टाळावा. आता ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर त्यांनी या दिवशी उपवास करावा का? तर पहा, या दिवशी तुम्ही मासिक धर्म असला तरीही उपवास करू शकता. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकता, पण तुम्हाला या दिवशी पूजा करता येणार नाही. म्हणून तुम्ही फक्त उपवास करून ओम नमः शिवाय या मंत्राचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, भगवान शिवांचे नामस्मरण करायचे आहे. तुम्ही एवढं केलं तरी सुद्धा तुम्हाला या व्रताचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच ज्या मुली आहेत, म्हणजे सध्या आता त्यांना लग्न करायचं आहे, लग्नाच्या वयाच्या मुली आहेत, तर त्यांनी सुद्धा चांगला वर मिळावा, मनासारखा पती मिळावा यासाठी महाशिवरात्रीला व्रत करून भगवान महादेवांची पूजा केली तरीही त्यांना मनासारखा जोडीदार जो आहे तर तो मिळत असतो. म्हणून अविवाहित मुलींनी सुद्धा या दिवशी व्रत नक्की करावं. आता यानंतर सगळ्यांनाच पडणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महाशिवरात्रीला पूजा सकाळी करावी की संध्याकाळी? तर पहा, महाशिवरात्र हा जो दिवस आहे ना, हा संपूर्ण दिवस अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही पूजा जी आहे तर ती करू शकता. महाशिवरात्रीची मुख्य पूजा रात्रीच्या 4 प्रहरात करणे सर्वात फलदायी मानले जाते.
तरीही अनेक जण सकाळी लवकर स्नान करून सुद्धा अभिषेक करत असतात. काही जण घरी अभिषेक करतात, बरेच जण मंदिरामध्ये सुद्धा जाऊन अभिषेक करत असतात. पण महाशिवरात्रीला विशेष रात्रीच्या निशिता काळात शिवपूजन करणे सर्वोत्तम मानले जाते. आता या महाशिवरात्रीची 4 प्रहर पूजा कोणत्या वेळेमध्ये करावी? पहिला प्रहर जो असणार आहे तर तो संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. दुसरा प्रहर रात्री 9 ते 12 असणार आहे. तिसरा प्रहर हा रात्री 12 ते पहाटे 3 असणार आहे आणि चौथा प्रहर पहाटे 3 ते 6 वाजेपर्यंत असणार आहे. आता या 4 प्रहर तुम्ही जर पूजा करणार असेल तर तुम्ही याच काळामध्ये पूजा करायच्या आहेत. आणि ज्यांना या 4 प्रहरी जर पूजा करणं शक्य नसेल तर अशा वेळी बघा, आपण भगवान महादेवांची पूजा ही प्रदोष काळामध्ये करत असतो, म्हणजे सायंकाळी करत असतो. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याच्या 1 तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर 1 तास हा जो काळ असतो ना, हा प्रदोष काळ असतो. तर तुम्ही या काळामध्ये महादेवांची पूजा केली तरीही चालेल. आणि जर या काळामध्येही तुम्हाला नाही शक्य झाले तर अगदी सकाळपासून ते संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्ही कधीही महादेवांची पूजा जी आहे तर ती करू शकता. आता जरी तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्हाला बघा देवघरातल्या शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. मधाने अभिषेक करू शकतात, उसाच्या रसाने अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता. तेही शक्य नसेल तर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. परंतु देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याच्यावर तुम्हाला अभिषेक जो आहे तर तो करायचाच आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता जरी तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तरीही तुम्हाला या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन जे आहे तर ते करायचंच आहे. कारण मंदिरामध्ये जे काही शिवतत्व आहे किंवा ज्या काही सकारात्मक लहरी आहे तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अडचणी काही कमी नसतात. तर त्या अडचणी कुठेतरी कमी होण्यासाठी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर पूजा नक्की करायची आहे. पूजा करणं शक्य नसेल तर एक बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण जे आहे तर ते करायचंच आहे. आता या दिवशी अनेक जण बघा वेगवेगळ्या काही वस्तू किंवा पदार्थ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण केले जातात. परंतु तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करताना शिवलिंगावर किंवा महादेवाला लाल रंगाचे फूल अजिबात वाहू नका. त्याचबरोबर केवडा जो आहे तर तो सुद्धा वाहू नका. पूजा करताना तुळस, तीळ वाहणे पूर्णपणे वर्ज्य आहेत. यासोबतच तुटलेले तांदूळ किंवा नारळाचं पाणी शिवलिंगावरती अर्पण करू नये.
तसेच शिवलिंगावरती हळद कुंकू सुद्धा वाहू नका. बरेच जण महादेवाच्या मंदिरात जाताना हळदी कुंकू सुद्धा घेऊन जातात आणि हळदी कुंकू सुद्धा वाहत असतात, परंतु ही चूक तुम्ही अजिबात करू नका. महादेवाला हळदी कुंकू जे आहे तर ते वाहिले जात नाही. त्यांना भस्म हा खूप जास्त प्रिय आहे, म्हणून तुम्ही भस्म लावू शकता, परंतु हळदी कुंकू अजिबात अर्पण करू नका. यासोबतच या दिवशी भगवान महादेवांना प्रिय असणारं बेलपत्र हे सुद्धा प्रत्येक व्यक्ती अर्पण करत असतो. इतर कोणत्या वस्तू अर्पण करो किंवा नाही करो, परंतु प्रत्येक व्यक्ती बेलपत्र अर्पण करत असतो. परंतु बेलपत्र अर्पण करताना किंवा बेलपत्र वाहताना ज्याला 3 पानं आहेत असंच बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे किंवा ज्याला 5 पानं आहेत असंच बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती वाहायचं आहे. चुकूनही फाटलेले, तुटलेले किंवा ज्याला एकच पान आहे, दोनच पानं आहे अशी बेलपत्र सुद्धा शिवलिंगावरती वाहू नका. आता या दिवशी आपल्याला पूजा करण्यासाठी बेलपत्र जे आहे तर ती लागत असतात, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही बेलाची पानं जी आहेत तर ती तोडू नये असे आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे. या दिवशी तुम्हाला पूजेसाठी जे काही बेलपत्र लागणार आहे तर ते तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे शनिवारीच तोडून ठेवायचे आहेत आणि ते बेलपत्र तुम्ही रविवारच्या दिवशी 15 फेब्रुवारीला पूजेमध्ये वापरू शकता. बेलपत्र जे आहे तर ते कधीही शिळे होत नाही, म्हणून अशी मनामध्ये कोणतीही शंका आणू नका की आदल्या दिवशी बेलपत्र तोडल्यामुळे ते शिळे होतात. बेलपत्र हे कधीच शिळे होत नाही, त्यामुळे तुम्ही बेलपत्र जे आहे तर दुसऱ्या दिवशी सुद्धा अर्पण करू शकता. तर हे काही महत्त्वाचे नियम आहेत जे तुम्हाला या महाशिवरात्रीला आवर्जून पाळायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.